नौदल सप्ताह, थरार समारोप ध्वनी, सैनिकी कवायत आणि हवाई कसरती. भारतीय नौदल सप्ताहानिमित्त भारताचे प्रवेशद्वार gateway of India येथे आठ ते दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान समारोप ध्वनी, बीटिंग रिट्रीट आणि सैनिकी कवायत, Tattoo Ceremony सोहळा भव्य रीतीने संपन्न झाला. या सोहळ्यातील काही चित्रित चित्तथरारक क्षण येथे पहा. नौदलाच्या सामर्थ्याची आणि हवाई दलाच्या कौशल्याची ही झलक पाहून प्रत्येक भारतीयाची छाती अभिमानाने फुलून येईल. जय हिंद, जय भारत.